महाराष्ट्राच्या कार्यकारिणीची बैठक लेकीवमध्ये संपन्न झालेली आहे. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरोदे आणि महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सूर्यकांतजी वाघमारे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सन्माननीय शशीताई वाघमारे, त्याचबरोबर जितेंद्र बनसोडे सचिव आमचे, आणि त्याचबरोबर इथं पश्चिम महाराष्ट्राचे माता अण्णा आलेले आहेत, सतीशराव रावखंडे आलेले आहेत आणि त्याचबरोबर इथं एस के आहेत, इथं दादा कोल्हापूरहून आलेले आहेत, नवनाथ असे सगळेच आलेले आहेत.
गावखंडे.
या पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्याचे सर्व जिल्हा प्रमुख इथं आलेले आहेत, महिला आघाडीच्या सर्व प्रमुख इथं आलेले आहेत आणि इतर ज्या आघाड्या आहेत त्या आघाड्याचेही प्रमुख आलेले आहेत. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. उद्याच्या तीन तारखेला तीन ऑक्टोबरला जो वर्धापन दिन सातारामध्ये साजरा होणार आहे त्या अनुषंगाने ही बैठक होती.
तीन ऑक्टोबर
आज सातारा शहरामध्ये पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये तीन ऑक्टोबरचा पक्षाचा वर्धापन दिन सातारा येथे साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून रूपरेषा ठरविण्यात आली. आगामी विधानसभेच्या निवडणुकांची चर्चा देखील या बैठकीमध्ये घेण्यात आली आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जागांवरती निवडणूक लढवण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय देखील या आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. तीन ऑक्टोबरचा या पक्षाचा वर्धापन दिन हा एक मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाईल आणि त्याकरता पश्चिम महाराष्ट्रातून आणि राज्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते येतील. ही पुढची संपूर्ण माहिती आहे आमचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांनी आपल्याला दिली. धन्यवाद.
आज सातारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली घेण्यात आली. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी ह्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये तीन ऑक्टोबरला होणारा रिपब्लिकन पक्षाचा सदुसष्टावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये घेतली. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका मित्रपक्ष म्हणून की आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये कुठलेही स्थान दिलं नाही, त्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेली खतखत या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आली आणि हा कार्यकर्त्याचा बैठकीमध्ये असलेला रोष विचारात घेऊन आजच्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील विधानसभेच्या अठ्ठावन्न जागा ज्या आहेत त्या अठ्ठावन्न जागेवर रिपब्लिकन पक्ष आपले स्वतःचे स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये हा ठराव करण्यात आला. कारण रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता नोंदणीकृत पक्ष मिळाल्यानंतर दोन हजार तेवीसला महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत झाला आणि तेवीस तीन जुलै दोन हजार चोवीसला रिपब्लिकन पक्षाला ऊस घेतलेला शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे. या चिन्हाचा सन्मान ठेवण्यासाठी आणि ही नोंदणी अधिकृत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेले जे नॉर्म्स आहेत, सहा टक्के मतदानाची आवश्यकता आहे आणि हे सहा टक्के मतदान मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका सुद्धा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असलेलं हे रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन खऱ्या अर्थानं एक वेगळा पॅटर्न महाराष्ट्राला देण्याची भूमिका आमच्या पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतले. कारण आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाची मान्यता मिळाल्यानंतर बाबासाहेबांच्या नंतर तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. शेड्यूल कास्ट फेडरेशनची ज्यावेळेस बाबासाहेबांचे खासदार आले आणि आमदार आले, शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्ती केल्यानंतर मजूर पक्ष काढला आणि मजूर पक्षानंतर बाबासाहेबांना रिपब्लिकन पक्षाची ही संकल्पना बाबासाहेबांची होती, परंतु ती पूर्ण करता आली नाही. बाबासाहेबांचं निधन झालं, महानिर्वाण झालं आणि तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. ज्या पक्षाचे पहिले अध्यक्ष चेन्नई प्रांत मद्रास प्रांताचे एन शिवराज हे होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची वाटचाल सुरू झाली. परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आठवले साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये पॅन्थरचं जाळं पसरलं. एकोणीसशे नव्वद साली रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून एकोणीसशे नव्वद पासून आज तागायत रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या माध्यमातून हा वर्धापन दिन आनंदाने उत्साहाने दरवर्षी साजरा केला जातो. गेल्या वर्षी हैदराबादमध्ये झाला, त्याच्या अगोदर भुसावळला झाला आणि त्याच्या अगोदर नगरला झाला. हे जवळजवळ रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये बाबासाहेबांची विचारधारा जोपासण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय आणि निश्चितच येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावून स्वबळावर या निवडणुका लढवण्याची भूमिका आम्ही घेतली आहे.
मी या बैठकीच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रासहित महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, आवाहन करेन की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सातारा येथील होणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून रिपब्लिकन पक्षावर असलेलं प्रेम, रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढवण्याचं काम आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्याची भूमिका हे त्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कळेल. या अधिवेशनाला मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं.
महायुती आम्ही
maharashtra विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त अठ्ठावन्न जागा आहेत. आजची बैठक फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या एकूण सात विभागापैकी एक विभागाची बैठक आज झाली. आता उर्वरित जे विभाग आहेत, कोकण प्रदेश असेल, मुंबई प्रदेश असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, नागपूर विदर्भ पश्चिम असेल, विदर्भ पूर्व असेल, या सगळ्या डिव्हिजनच्या बैठका आम्ही घेतोय. त्या ठिकाणी प्रत्येक डिव्हिजनमध्ये आमचे कार्यकर्ते तयार झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षाचा निवडणुकीचा अनुभव आहे. मित्रपक्ष म्हणून आज आमची गरजच मित्रपक्षाला नाही ना. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे मित्रपक्षांनी जवळ केल्यामुळे रिपब्लिकन पक्षाला सत्तेत कुठंच विचारलं जात नाही. मग आमची ताकद दाखवण्याची ही संधी आम्ही का सोडावी? त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली खदखद ही या बैठकीच्या माध्यमातून बाहेर आली आणि कार्यकर्ता टिकवणं, कार्यकर्त्याला पुढे संधी देणं हे रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. निश्चितच या माध्यमातून आम्ही विधानसभेच्या
जरी बरं
पक्षाने आपलं काम केलं
प्रक्रियेला सामोरे
का, आम्ही जरी पडलो तरी समोरच्याला घेऊन पडणार आहोत, त्यामुळे त्याने
पाहिजे.
आमचे मतदान हे वोटिंगचं मतदान, विनिंगचं मतदान आहे.
काळजी.
आज सांगा तुम्ही बघा, आठवले साहेब ज्यांच्या सोबत गेले त्यांच्या बरोबर तो पक्ष सत्तेवर आला.
समोरचा कोण
आतापर्यंतचा इतिहास आहे.
आणि सातारचं जिवंत उदाहरण घ्या, लांबचं कशाला पाहिजे.
आणि रिपब्लिकन लोकसभेला रिपब्लिकन पक्षाने दोन
त्यामुळे आमची ताकद आहे का नाही ते तुम्हाला कळेल.
समोरचा कोणता पक्ष असेल तो
जागेची मागणी केली होती
हा,
तो पक्ष समोरचा कोणता असेल?
अठ्ठेचाळीस पैकी.
हो, कुठलाही असू द्या, कोण सगळे पक्ष समोर असतील ना.
कोण काशी ना आम्हाला काय असेल राजकारणामध्ये आता पक्ष सगळेच आहेत
आज हे महायुतीचे आम्ही जरी घटक असलो तरी भाजप त्यांची तयारी करते, राष्ट्रवादी त्यांची तयारी करते, एकनाथ शिंदेची शिवसेनेची तयारी करतायत, मग आम्ही
आणि ते सगळे स्वबळावर लढणार आहेत, त्यामुळे आम्हाला विनंती
थोडक्यात तुमच्या स्वबळा थोडक्यात स्वबळाचा नारा तुमचा.
आमची तयारी का करू नये?
स्वबळाचा नारा आहे. जरी जरी आता आता
वेळ प्रसंगी वेळ
कुठल्या बळावर जरी लढायची तयारी झाली तरी आम्ही आमची तयारी सुरू केली.
वेळ प्रसंगी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार तुम्ही.
वेळ प्रसंगी नव लढवणारच, वेळ प्रसंगी नाही आता, कारण प्रत्येक पक्ष हा स्वबळावर लढवण्याची आता तयार आहे. युती करण्याची मानसिकता नाही.
आणि आता सगळ्या
आमचा मित्र पक्ष आमचा मित्र पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष सुद्धा युतीतनं लढायची भूमिका नाही, कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा झालेला त्यांचा सर्वे आहे, आमचा नाही. जे सर्वे झालेले आहेत त्या सर्वेच्या माध्यमातून जो तो पक्ष आपल्या आपल्या स्वबळावर लढवायचा आणि निवडणुकीनंतर युतीत आघाडी करायची हा प्रयत्न करतोय. त्यामुळं आम्हाला आमचा पक्ष मोठा करायचा आहे, आम्हाला आमचे कार्यकर्ते वाढवायचे आहेत, आमच्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची आहे आणि या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी हा आठवले साहेबांनी निषेध केला, रिपब्लिकन पक्षाने निषेध केला.
निषेधच केला आम्ही सर्व.
घडले घडलेल्या घटने महाराजांचा अपमान होतोय. महाराज म्हणजे या देशाचे स्वराज्यकर्ते, ज्यांनी सर्व धर्म समभावाची भूमिका या राज्यामध्ये मांडली आणि महाराजाचं जर पुतळ्याची विटंबना होत असेल पण याला जबाबदार कोण आहे? त्याच्यात कारवाई होईल.
आणि पुतळा पडला हे कारण म्हणजे येणारा अपशकुनही तो छत्रपती शिवरायाच्या नावानं मतं मागणाऱ्या सगळ्या पक्षाला तो अपशकुन आहे. त्यामुळे या वेळेची लढाई होणारच. आता आम्ही ठरवलंय जिंकू किंवा मरू, जी येईल ती भूमिका सुरू.
युद्ध आमचे सुरू,
आता आम्ही थांबत नाही आणि आम्हाला माहिती आहे स्वबळावर सगळी लढलीत ना तर इथल्या जनतेला न्याय देणारा एकमेव पक्ष रिव्हर पक्ष आणि शेतकरी ऊसवाला.
रिपब्लिकन पक्ष.
आज ऊसाचा शेतकरी रस्त्यावर येऊन आत्महत्या करू लागलेला आहे, त्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी ही लढाई आहे.
जर.